सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. तर शेतकरी मित्रांनो, आज आहे 28 मे 2025 बुधवार. आज लगेच येत्या काही तासांमध्ये म्हणजेच दुपारनंतर आणि रात्री महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये पुन्हा एकदा मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. सकाळपासूनच राज्यातील वातावरण आज बदललेले आहे. तर मित्रांनो, जाणून घेऊयात आजच्या दिवशी म्हणजेच 28 मे रोजी पाऊस होणाऱ्या भागांची नावे. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, लगेच आज दुपारनंतर आणि रात्री संपूर्ण मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. त्यासोबतच मध्य महाराष्ट्रात देखील येत्या काही तासांमध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहमदनगरच्या भागात सर्वत्र मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजे या भागातील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यामध्ये समावेश झालेला आहे. संपूर्ण परिसरात हा पाऊस होऊ शकतो. कोकणपट्ट्यात आज उद्या ढगाळ वातावरणासह मोठ्या अतिवृष्टीचा इशारा हवामान खात्याने दिलाय. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि कोकणातील इतरही भागांमध्ये 2 दिवस मोठे पावसाचे असतील. तसेच खानदेश आणि उत्तर महाराष्ट्रात पाहायचे झाले तर यातील नाशिक आणि जळगावच्या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पाऊस आज रात्रीपर्यंत होऊ शकतो. तर इतर ठिकाणी पाहिले असता मालेगाव, नंदुरबार, धुळे, चाळीसगाव, मनमाड या परिसरामध्ये ढगाळ वातावरण राहील. मोठ्या पावसाची शक्यता आजच्या दरम्यान असणार नाही. मित्रांनो, मध्य महाराष्ट्र त्यासोबतच कोकणपट्टा आणि मराठवाड्यात विशेष करून मोठा पाऊस आज पाहायला मिळेल. विदर्भातील अंदाज पाहायचा झाला तर विदर्भातील अकोला, बुलढाणा, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या काही भागात मोठा पाऊस आपल्याला रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. तर इकडे नागपूर तसेच गडचिरोलीच्या भागात देखील ढगाळ वातावरण असेल. अमरावतीच्या परिसरात देखील हलक्या पावसाची शक्यता आज असणार आहे. शेतकरी मित्रांनो, एकंदरीतच पाहायचे झाले तर पुढील 72 तास हे राज्यासाठी मोठे पावसाचे असणार आहेत. त्यानंतर मात्र राज्यातील पावसाचा जोर कमी होईल.
29, 30 आणि 31 मे रोजी देखील राज्यात हे पावसाचे वातावरण कायम राहील. 1 जून ते 7 जून दरम्यान राज्यात पावसाची उघाड पाहायला मिळेल. या दरम्यान महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये सूर्यदर्शन होणार आहे. तर 8 जूनपासून पुन्हा राज्यात मोठ्या पावसाला सुरुवात होईल असा हवामान खात्याने नुकतेच हवामान अंदाज देताना वर्तवलेला आहे. त्यामुळे पुढील 2 ते 3 दिवस राज्यातील शेतकरी बांधवांनी काळजी घ्यावी. हा पाऊस मोठा असणार आहे, यात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील जास्त राहील. तसेच आज बहुतांश भागांमध्ये पावसाने हजेरी लावलेली आहे, त्यामुळे काळजी घ्यावी. आजच्या दरम्यान सावंतवाडी, मालवण, गारगोटी, फोंडा, निपाणी, चिकोडी या परिसरात मोठा पाऊस होईल. संकेश्वरा, त्यासोबतच कुर्डुवाडी, राजापूर, कोडोली, साखरपा, इस्लामपूर, तासगाव, कुची, विटा, कराड, पाटण, माखजन, चिपळूण, त्यासोबतच मायणी, वडूज, खेड, दापोली, प्रतापगड, वाई, लोणंद, फलटण, बारामती, इंदापूर, सासवड, लवासा, रोहा, गोरेगाव, दौंड, राहू, श्रीगोंदा तसेच चाकण, शिरूर, कामशेत, खोपोली, पेण, नवी मुंबई, नेरळ, मंचर, अलकुटी, जुन्नर, गोरेगाव, राहुरी, राजूर, संगमनेर, शहापूर, उल्हासनगर, ठाण्याचा बराचसा परिसर, वाडा, इगतपुरी, सिन्नर, जव्हार, त्र्यंबक तसेच निफाड, कोडोली, कोपर्डी, वणी, वापी तसेच सपुत्रा, सताना, मालेगाव, चाळीसगाव, मनमाड, तलवड, वैजापूर, श्रीरामपूर तसेच इकडे पाहिले असता देऊळगाव राजा, अंबड, पैठण तसेच पाथर्डी.